फुलवंती जर का एखाद्या माणसाने जो गश्मीर महाजनीला ओळखत नाही त्यांनी पाहिला आणि त्यानंतर हा टीजर पाहिला एक राधा एक मीराचा, तर तो ओळखूच नाही शकणार, तो सांगू नाही शकणार की हा सेम माणूस आहे.
हं. हं. हं.
कित्येकदा असं होईल की अरे हा अच्छा हा तोच आहे का, इतका फरक आहे.
येस. हं. हं.
पिरियड ड्रामा मी थोड्या काळाकरता करणार नाहीये, कारण मला ना आता कंटाळा आलाय ते सगळे ती ती वस्त्र परिधान करणे, ते दागिने घालणे. म्हणजे ते प्रत्येक वेळेस दागिने काढून मी असे व्हॅनिटीमध्ये आपटायचो आणि म्हणायचो हे एवढे दागिने का घालायचे आणि एवढा वेळ कसा होता यांच्याकडे महापंडितांकडे वगैरे. <laughs> ते सो <laughs> हो, ही एवढी जड कडी का घालतात हे लोक, एवढ्या पाच पाच अंगठ्या का घालतात असं.
फुलवंती इतकेच दागिने त्यांना घालायला लागतात.
त्यामुळे आता मला ना मी ऐतिहासिक सिनेमा आता काही वर्ष आहे, किती छान ना, किती सुटसुटीत, एक टी शर्ट चढवलं, जीन्स चढवली, शूज घातले, निघालो बाहेर, सोपं
हं, हं. म्हणजे हा लूक गश्मीरशी अ, हे आहे. हं.
पण देवाने मेकअप करूनही पाठवलं याला, तेही त्याला करायला लागत नाही.
ना. <laughs>
हो ना.
सो आणि चूज करताना it's text is the king, script मला पटली पाहिजे.
हं, हं. हं.
त्यानंतर दिग्दर्शक आधी काय केलंय काय नाही मला नाही फरक पडत, त्याच्याशी भेटून बसल्यावरती असं वाटलं की येस ह्याच्याबरोबर काम करू.
हं.
मी फक्त एकदाच विचारतो बजेट काय पिक्चरचं, पिक्चरचं, कारण तुम्ही जे लिहिलंय ते शूट करण्याइतपत पैसे आहेत ना आपल्याकडे, बस.
हं. बरोबर. हं, हं.
आणि दिग्दर्शकाबरोबर बसून वेवलेंथ मॅच झाली पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे, मी सेटवरती येईन तेव्हा मी आधी काय केलंय त्याचं बॅगेज घेऊन नाही येणार, तू सेटवरती येशील तर तू आधी काय केलं त्याचं बॅगेज घेऊन येऊ नकोस.
बरोबर.
हे आपण एकत्र करतोय, हा आत्ताचा माझा झोन आहे, असं मी काम करतो.
निश्चित.
<laughs>
मृण्मयी, अ, कट्टू, अ, तुझ्या बाबतीतही आधी बाबूजींवर आधारित सिनेमा आणि म्हणजे तो एकदमच, अ, एक वेगळ्या, अ, पठडीतला सिनेमा आणि आत्ताचं तू पाहतेस खूप सुंदर दिसतेस आणि Out and out तू बऱ्याचदा तुझी, तुझ्या या आधीच्या सिनेमातही तू खूप स्वतःवर प्र-, एक ॲक्ट्रेस म्हणून प्रयोग केलेस, लुकच्या बाबतीत म्हण किंवा तुझ्या भूमिकांच्या बाबतीत म्हण.
Thank you.
कट्टू आता एक राधा एक मीरा, अ, म्हणजे मृण्मयी पटकन एक वेगळी येते, जसं गश्मीर म्हणाला फुलवंतीमधनं तो एक वेगळा, अ, शास्त्री बुवा म्हणून वेगळ्या पद्धतीनं आला होता, आत्ता तो या सिनेमात वेगळा येतो, तसं तुझ्या बाबतीतही आहे. आणि तू वेगाने सिनेमे करत नाहीस, तू खूप अशी हळूहळू हळूहळू समोर येतेस आणि एक एक असे धक्के देतेस, तर सांगशील?
हो. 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 मला अ, मला हो, हे खरं आहे की मी खूप सिनेमे म्हणजे मी खूप जास्त नाही म्हणते हो म्हणण्यापेक्षा, कारण अ, मग आणि तेव्हा मग मी हो म्हणताना लेंथ चा विचार पण नाही करत. म्हणजे मी लीड करतेय का मी काय करतेय. माझी भूमिका ही आधीच्या भूमिकेपेक्षा वेगळी असली पाहिजे आणि तो सिनेमा दर्जेदार असला पाहिजे.
हम्म.
आणि तो म्हणजे तो, तो दर्जा माझ्या दृष्टीने अर्थात, कारण दर्जेच, दर्जाची व्याख्या प्रत्येकाची बदलते, तर अ, मी नाही खूप जास्त म्हणते आणि एकापेक्षा वेगळं काहीतरी असेल तरच मला ते करायला आवडतं. मग तो कट्यार असू दे, मग नटसम्राट असू दे किंवा फर्जंदमध्ये पूर्णपणे वेगळं दिसणं असेल, अ, ब-, एक राधा एक मीरा आहे, असं, म्हणजे रावसाहेब आता येईल त्याच्यामध्ये पूर्णपणे वेगळा लुक असणार आहे की जसं आधी पाहिलेलंच नाही आहे किंवा अ, स्वरगंधर्वमध्ये सुद्धा.
हम्म. हो. हं.
आणि मग तो ॲक्टर म्हणून एक वेगवेगळ्या भूमिकांमध्ये जेव्हा तुम्ही स्वतःला बघण्याची तुम्हा तुमची तुम्हाला मजा येते, तेव्हा मग तो तुमच्या करिअरमध्ये सुद्धा ना तो फ्रेशनेस टिकून राहतो असं मला वाटतं.
बरोबर.
नाहीतर मग ते हां चल हे झालं, मग पुढचं, मग पुढचं झालं, मग त्या, तर ते जे स्वतःची स्वतःला मजा यायला पाहिजे. तर मी आनंदासाठी काम करते, तर तो जोपर्यंत आनंद तिकडे मला मिळत नाही तोपर्यंत मी त्या वाटेला शक्यतो जात नाही.
बरं, महाबळेश्वरमध्ये शूटिंग झालं असं ती म्हणाली आणि तुझं आता सध्या मला <laughs> म्हणावं लागेल की घर झालंय महाबळेश्वर, त्यामुळे तुला तर मस्त.
माझं घर झालंय. <laughs> हो, तेव्हा नव्हते मी तिकडे, त्याच्यानंतर आम्ही शिफ्ट झालो तिकडे.
हां, हां. हं.
पण हो हो महाबळेश्वरमध्ये शूट झालंय आणि आता उद्या मी परत महाबळेश्वरलाच चालली आहे माझ्या घरी. तर पण मी thank you म्हणेन या सगळ्यांना, आमच्या सगळ्या टीमला सुद्धा, रादर इंडस्ट्रीला, की आता ते वाट बघतात, ते थांबतात.
हं.
म्हणजे ब- त- अ, त्यांनी पण खूप छान सपोर्ट केला या सगळ्याला, कारण मला हे सोडायचं नाही, मी कधीच सोडू शकणार पण नाहीये.
बरोबर.
मी लहानपणापासून हेच ध्येय ॲक्टिंग आणि डिरेक्शन आणि याच क्षेत्रामध्ये करायचं ठरवून आले होते. सो ॲक्सिडेंट नाही आहे माझ्यासाठी की चुकून या क्षेत्रामध्ये पडले. त्यामुळे हे क्षेत्र सोडण्याचा प्रश्न येत नाही. पण ऑब्व्हियसली डिस्टन्स किंवा ज्या पद्धतीचं आयुष्य आम्ही आत्ता चूज केलं आहे तर ते सोपं पण नाही आहे. आणि त्यासाठी जेव्हा इंडस्ट्रीचा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींचा सपोर्ट असतो, मग रीडिंगसाठी थांबलं जातं किंवा एखादी तारीख नसेल मॅनेज होत, दुसऱ्याला जर का ती पटकन सहज शक्य असेल तर कुठलाही आ कुठलेही आढेवेढे न घेता हां चल मुन्ना तू येतेस ना तेव्हा आपण तेव्हा करू, हे केलं जातं.
सपोर्ट मिळतो. हं, हं.
कारण त्या सपोर्टशिवाय मी काहीच नाही करू शकणार. I am very fortunate, lucky आहे मी की असे मित्र आहेत.
बरोबर.
हं.